राष्ट्रवादीच्या प्रचाराची जोरदार सुरुवात झाली आहे. राष्ट्रवादीच्या पहिल्याच प्रचार सभेमध्ये मतदारांवर पवारांनी आश्वासनांचा पाऊस पाडलाय. आश्वासनं देताना यापूर्वी देखील आपण सत्तेवर होतो याचं भानही राष्ट्रवादीला राहिलं नाही.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांच्यात सिंघम संचारलाय. राष्ट्रवादीच्या कोल्हापुरातल्या पहिल्या प्रचार सभेत अजितदादांनी सिंघम स्टाईल भाषण करून सभा जिंकण्याचा प्रयत्न केला. शंभर दिवसात कोल्हापूरला टोलमुक्त करीन, पण कोल्हापुरातल्या सगळ्या जागा निवडून द्या अशी जाहीर अटच अजित पवारांनी घातली.
मी आज कोल्हापूरकरांना सांगतो, ज्या पद्धतीनं बंद पाईपलाईन मधनं पाणी आणण्याच्या बद्दलचा निर्णय मी तुमच्याकरता घेऊन दाखवला, उद्याच्या काळामध्ये सर्वात जास्त जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या निवडून द्या. शंभर दिवसामध्ये कोल्हापूरचा टोल मी बंद करून दाखवेन.
टोलमुक्तीवरती बोलताना अजित पवारांनी मुख्यमंत्र्यांनाही टोला लगावण्याची संधी सोडली नाही.
प्रशांत ठाकूर आमच्या काँग्रेस पक्षाचा आमदार म्हणतोय की त्या टोलच्या बद्दल काही निर्णय घ्या. मी सांगितलं एक हजार कोटी रुपये सिडकोनी द्यावेत, दोनशे कोटी रुपये एम एम आर डी ने द्यावेत, बाराशे कोटी रुपये देऊन टाका, टोल सगळा माफ झाला असता. परंतु दुर्दैवाने त्या ठिकाणी झालं नाही. मी मगाशीच सांगितलं, जे आमच्या हातामध्ये असतं ते आम्ही त्या ठिकाणी तातडीने निर्णय घेतो.
राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवारांनी तर भाषणातून जाहीरनामाच प्रसिद्ध केला. राष्ट्रवादीची पुन्हा सत्ता आल्यास राज्यात मागेल त्या शेतकऱ्याला वीज दिली जाईल असं जाहीर करून टाकलं. राज्यातली साठ टक्के शेती ठिबक खाली आणली जाईल, ठिबकसाठी शेतकऱ्याला पंच्याहत्तर टक्के अनुदान दिलं जाईल असं देखील सांगितलं. साठ वर्षांवरील अल्पभूधारक शेतकरी आणि शेतमजुरांना पेन्शन देण्याचाही सरकारचा मानस असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यातल्या अठ्ठावीस हजार गावांमध्ये सिमेंटचे रस्ते आणि गटारं बांधणार, राज्यातल्या प्रत्येक नागरिकाला विमा कवच देणार, ओबीसींसाठी मंत्रालयात स्वतंत्र विभाग सुरू करण्याचं आश्वासनही पवार यांनी देऊन टाकलं. पवारांनी दिलेल्या या आश्वासनांपैकी बहुतांश योजना राज्यात सध्या सुरू आहेत.
आणि त्या नागरीकरणामध्ये असलेल्या लोकांचे प्रश्न, तिथल्या झोपडपट्टीवासियांचे प्रश्न आणि तिथं असलेल्या छोट्या मोठ्या उद्योगाचे उद्योजकांचे प्रश्न, मध्यमवर्गाचे प्रश्न ते सोडवण्याच्यासाठी काही वेगळे कार्यक्रम आज त्या ठिकाणी घेतले जातील. पाच वर्षाच्या नंतरच्या कालखंडामध्ये देशातलं ते एक नंबरचं तर राज्य आहेच, पण राज्य कारभार कसा करावा हे बघायचं असेल तर त्यांनी महाराष्ट्रामध्ये जावं. मग ते कुठल्या खेड्यामध्ये किंवा मुंबईमध्ये त्याची परिस्थिती ही कुणालाही बघायला मिळेल.
राष्ट्रवादीची पहिली सभा आणि त्यामध्ये आश्वासनांचा पाऊस पाडणं अपेक्षितच होतं. मात्र राष्ट्रवादीनं विरोधी पक्षानं द्यावी अशी आश्वासनं दिली आणि हो, आश्वासनं देताना पंधरा वर्ष सत्तेवर राष्ट्रवादीच होती याचा सोयीस्कर विसर शरद पवार आणि अजित पवारांना पडलेला दिसला. Uddhav Godse, T V nine Marathi, Kolhapur.
बुलेटिनमध्ये आता वेळ झाली एका ब्रेकची.